राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेश अध्यक्ष तथा रायगड जिल्ह्याचे खासदार सुनील तटकरे यांना भारतभूषण या पुरस्काराने नुकताच लंडन येथे झालेल्या एका कार्यक्रमात सन्मानित करण्यात आले. या निमित्ताने रायगड जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं कर्जत येथील पोलीस मैदानात भव्य नागरिक सत्काराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्याध्यक्ष तथा खासदार प्रफुल्ल पटेल, माजी मंत्री धनंजय मुंडे, राष्ट्रवादीच्या महिला अध्यक्षा रुपाली चाकणकर, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे, मुख्य प्रवक्ते आनंद परांजपे, मावळचे आमदार सुनील शेळके, माजी आमदार मुश्ताक अंतुळे, अनिकेत तटकरे, तुकाराम सुर्वे, माजी नगरा नगराध्यक्षा स्नेहल जगताप, महिला जिल्हाध्यक्षा उमा मुंडे या आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते.
की साहेबांच्यावर नाहक काही गोष्टींची टीका होत असते, पण साहेब त्या गोष्टीला कवडी मोलाची सुद्धा किंमत देत नाही. आपण बघितलं असेल, मोजक्या शब्दात साहेब उत्तर देऊन त्यांना तिथे खटकून देण्याचं काम आदरणीय साहेब करत असतात. आणि अपक्ष निवडणूक लढवत असताना फक्त पंधराशे ते दोन हजार मतं मला कमी पडली आणि माझा पराजय झाला. पण साहेब, मी आपल्याला सांगतो, हा सुधाकर घारे कालही तुमचा होता, आजही तुमचा आहे आणि यानंतरही तुमचाच असेल. याची काय आपल्याला आवश्यक शुभदिनी एक शब्द देतो. कर्जत नगरपालिका असेल, खोपोली नगरपालिका नगरपालिका असेल, माथेरान असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, यांना एक नंबरचा पक्ष जर कुठला असेल तर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, असा हा आपल्याला शब्द देतो. साहेब, आपल्याला सांगतो, काही आपल्या महायुतीमध्ये चार पक्ष आहेत. शिंदे गट आहे, भारतीय जनता पार्टी आहे, आरपीआय आहे आणि आपण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे. परंतु काही पक्षातील लोक आपल्यावर टीका करतात, आम्हाला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बरोबर आघाडी करायची नाही. साहेब, तुम्ही घ्या तो निर्णय आमच्यासाठी अंतिम असेल, परंतु आम्हाला सुद्धा त्यांच्याबरोबर आघाडी करण्यामध्ये काही रस नाही. भारतीय जनता पार्टी आणि आरपीआय यांच्याबरोबर आम्ही नक्की आघाडी करू, पण जी बाकी जी अशी काहीतरी खोडोभुकी करतात त्यांच्याबरोबर आम्हाला आघाडी करण्यामध्ये काही रस नाही. साहेब, तुम्ही फक्त आम्हाला आदेश द्या, त्यांना चितपट करण्याचं काम या सुधाकर घारेचं आणि या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांचं असेल, असा आपल्याला शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सुधाकर भाऊ, तुम्ही खरं म्हटलं, मागच्या वेळी आमची चूक आहे की आम्ही तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही. खरं आहे, आम्हाला त्या बाबतीचा खंत आहे. पण एक मी तुम्हाला नक्की सांगतो की आज तुम्ही आमदार नाही, काही नाही, पण बघा तुमच्यावर प्रेम करणारे लोक आम्ही पाहतो ना, आम्ही पण समजतो, आम्ही अनेक वेळा आम्ही पण आमच्या भागाच्या प्रतिनिधित्व करत आलेलो आहोत. म्हणून ही जे जनता आलेली आहे, तटकरे साहेबांच्या प्रेम तर आहे, त्यांच्या सन्मानासाठी आलेच आहे, पण मुख्य त्या तुमच्यासाठी, तुमचा मान ठेवण्यासाठी ही सगळी जनता इथे उपस्थित आहे. आणि म्हणून तुम्ही आता काही चिंता करू नका. काळ आणि वेळ जाता काही असंच होऊन जातं. तीन चार वर्ष आता देखते देखते ट्वेंटी नाईन येऊन जाईल. तुम्ही या भागाच्या प्रतिनिधित्व केल्याशिवाय राहणार नाही, याची जबाबदारी आम्ही घेऊ. होईल का नाही होणार? आता तुम्ही इथे जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका याच्याविषयी तुम्ही बोलले. आम्ही तुम्हाला इथे अधिकृत सांगतो, तुम्हाला जे हवं असेल त्याप्रमाणेच तुम्ही इथे इलेक्शन लढा. आमच्याकडून तुम्हाला कुठलाही बंधन नाही. अख्खा महाराष्ट्रामध्ये असेल पण या भागासाठी नाही. काहीतरी आता एवढं आम्हाला बोलवलं, तुम्हा सगळ्यांना बोलवलं, त्यांनी त्यांची इच्छा व्यक्त केली. आता आम्ही मागे जर तुम्हाला न्याय देऊ शकलो नाही तर इथपासून सुरुवात तरी करू.
मध्ये सुद्धा भाऊ तुम्हाला मताधिक्य आहे, म्हणजे कर्जतचे आमदार तुम्हीच आहात असं जर का मी म्हटलं तर काही चुकीचं बोलू शकत नाही. तर या कर्जतकरांचं प्रेम माझ्या लोकसभा मतदारसंघामध्ये कर्जत खालापूर नाही याचं शल्य माझ्या मनामध्ये नक्कीच आहे. ते जर का असतं तर आदिती तुझ्या श्रीवर्धन मतदारसंघापेक्षा सुद्धा जास्ती मताधिक्य कर्जत खालापूरकरांनी दिलं असतं, याच्यात माझ्या मनामध्ये काय शंका आणि काय कारण कारण एक जवळीक त्या निमित्ताने कामाच्या निमित्ताने मी आश्वस्त करतो की त्या कालावधीमध्ये जे काय करता आलं नसेल त्याची व्याजासकट भरपाई पुढच्या कालावधीमध्ये केली जाईल, एवढंच आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी सांगतो. कोण टीका टिप्पणी करत राहतं, ज्याला त्यांच्या पद्धतीने करत असेल ते करू द्या. आजचा धनंजयजी तुम्ही म्हणाला त्याप्रमाणे आजचा दिवस शुभ की अशुभ असं कदाचित पांडित्य शास्त्रातले धर्मशास्त्रातले वेगवेगळे सांगत असतील, पण माझ्यासाठी आजचा दिवस शुभ शकुनी आहे. आणि या कर्जतच्या ज्या भूमीमध्ये हुतात्मा भाई हिराजी पाटील, भाई कोतवाल यांनी स्वातंत्र्य संग्रामाचा लढा दिला, त्या या स्वातंत्र्य संग्रामाच्या भूमीत आज माझा एक आगळावेगळा हृदय सोहळा या प्रचंड जनसमुदायाच्या साक्षीने या ठिकाणी होत आहे. याच्यासारखं भाग्य कुठलं लाभलं नसतं, ते सुद्धा सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी.
आपलं कर्जत न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.